नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही दिव्यांग बांधवांनी barshi तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये जे 26 जानेवारी मतदार जनजागृती दिन, राष्ट्रीय जनजागृती मतदान जनजागृती दिन जो आहे तो झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या दिव्यांग बांधवांनी आज त्या आपले आपले जे मतदान आहे ते तहसीलदार साहेबांना सुपूर्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये कारण असं आहे की आमच्या दिव्यांग बांधवांना फक्त मतदानच करायचा अधिकार आहे का? आमच्याकडून फक्त मतदानच करून घेणार आहेत का? ज्या काय शासन स्तरावरल्या ज्या काय मागण्या आहेत, आता जे लोकल लेवलला आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत निधी असतो, तो अद्याप आम्हाला दिला जात नाही. दिव्यांगाचा 5% निधी जर आमच्या दिव्यांग बांधवापर्यंत पोहोचला तर आमचा दिव्यांग बांधव स्वतःच्या पायावर उभा राहील, स्वावलंबी होईल. परंतु असं न करता आम्हाला फक्त मतदानापुरताच वापर करून घेतला जातो आणि इतर वेळी परत आमच्याकडे कुणी फिरकून घेत जात नाही. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही आज दिव्यांग बांधवांनी सर्वांनी मिळून तहसीलदार साहेबांना आपापले जे मतदान कार्ड आहे ते सुपूर्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज निवेदनही दिलेलं आहे. आणि दुसरं कारण असं आहे की आमच्या barshi तालुक्यामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांचं दिव्यांग बांधवाचं अंत्योदय योजनेमध्ये समावेशन करून घ्यावं. याच्या अगोदर बऱ्याच दिव्यांग बांधवाचं झालेलं आहे, विधवा निराधाराचं पण आम्ही केलेलं आहे. पण आज तहसीलदार साहेबांकडून आणि जे जोशी साहेब आहेत त्यांनी आमच्या दिव्यांग बांधवाचे बऱ्याच कार्डे अंत्योदय योजनेमध्ये समावेशन करून घेण्यासाठी आज जमा केलेलं आहे. आणि इथून जे दिव्यांग बांधव राहिलेले आहेत अंत्योदय योजनेमध्ये समावेशन करून द्यायचं, त्यांना आवाहन करते की दिव्यांग, विधवा, निराधार यांनी आपापल्या रेशन कार्डाची काही कामं असतील तर माझ्याशी संपर्क साधावा. शिवाय पुरवठा विभागाकडे आपली जी कामं असतील त्यांच्याकडे द्यावं. आणि दिव्यांग बांधवाचं ज्या अंत्योदय योजनेमध्ये समायोजन झालं नाही त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा. यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर म्हणजे निवेदन आम्ही बदे साहेबांना दिलेलं आहे. शिवाय जोशी साहेबांना पण आमच्या कामाचं सांगितलेलं आहे, हे तात्काळ व्हावं. आणि पाळीव प्राण्याचं पण एक निवेदन दिलेलं आहे जे आता मॅडम दुसरं करायचं कधी.
मी मंजुषा शिंदे, नमस्कार. प्रहार अपंग संघटनेमध्ये काम करते बच्चू भाऊंच्या माध्यमातून तसेच संजीवनीताईंच्या माध्यमातून. तर आम्ही आतापर्यंत बऱ्याच दिव्यांग बांधवांचे अंत्योदयाचे रेशन कार्डचं काम झालेलं आहे, आणखीन आजही केले आणि राहिलेल्या दिव्यांग बांधवांचे त्यांनी त्याचा अंत्योदयाचा लाभ घ्यावा. तसेच आमदार निधी, खासदार निधी आणखीनही मिळालेला नाही, नगरपंचायत निधी, नगरपालिका निधी आणखीनही मिळालेला नाही, तर तोही आम्हाला शासनाने लवकरात लवकर द्यायचा विचार करावा, नसेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
26 जानेवारीला आंदोलन आम्ही सोलापूरला केलेलं आहे. त्याचा 4 दिवसात निरोप देतो म्हटले, त्याची बैठक लावू म्हटले. त्या बैठकीचा काय निरोप येतो त्याच्यावरती पुढचं स्वरूपाचं आंदोलन ठरेल.